नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माय यूट्यूब चॅनल Rushal Koliवर. आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघता हो, काही वेगवेगळा मावरा दिसतंय. आणि आज पण आपण आपण मारलेला आहे. आज काय आपल्याला मावरा भेटतो तो बघूया. तर चला बघू आता आपण मारताना ते.
तर मंडळी, चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. अं, मस्त मासेमारीच्या व्हिडिओ असतात, बघायला पण तुम्हाला मजा येईल. जेणेकरून सबस्क्राईब केल्यावर नोटिफिकेशन येत राहील तुम्हाला, बघायला भेटत जातील पटापट पटापट.
ए पोरी काय सांगू तुला, पाहून दिल माझा हरवला. तुझे पाठी पोरा सारी, तरी कोल्याचा पोर नाही घाबरला. ए पोरी काय सांगू तुला, पाहून दिल माझा हरवला. तुझे पाठी पोरा सारी, तरी कोल्याचा पोर नाही घाबरला. तुझ्या प्रेमाचा रंग रंगान झालो या दंग. चल फिरायला संग माझ्या गाडीवर. कोली वाऱ्याची पोर जणू काय चंद्राची कोर जोरू. चल इश्काची दोर, you say you love me, I love you more.
तर मित्रांनो ही माकली बघा आणि एकदम मस्त आहे. आणि घरात घर बघा तिचं कसं आहे, कौटून जाते ती. बाबा त्या लाल मासा लागलाय काय? बाबा चला मित्रांनो बघूया लाल मासा किती लागलाय. बाबा जामच लाल मासा लागलाय बा त्या. आणि एवढा लाल मासा लागला म्हणजे आपल्याला रापण्यामध्ये पण लाल मासा येईलच. आणि किती येते ते तुम्हाला दाखवतो मी, अं, पूर्ण बघा व्हिडिओ. रापण उडून झालं की नाही दाखवतो तुम्हाला लाल मासा. आणि माकले आहे ना मित्रांनो, ही आता बाहेर निघते एका उपटीमधनं. तिच्या खूबी आहे की काय माहिती नाही ते मला पण, आणि खातात की नाही ते पण नाही माहिती या माकलीला. आणि ते आता बाहेर निघते बघा हळूहळू. आणि जिवंत आहे, पोट बघा चालू होते ती. बाबा चला इथं हिला पण म्हणजे जरा टाकू सोडून देऊ. आणि हा तिचा घर आहे बघा, याच्यामध्ये राहते ती. आणि कोणी कोणी बघितली सांगा ही माकली. मी तर बाबा पहिल्यांदाच बघते. आणि आता कलर पण चेंज केलाय तिने, लाल केलाय कलर. कसला प्रकार आहे मला पण नाही समजत आहे. चला हिच्याशी थोडं खेळूया, बघूया हाताला चिपकते काय. बाबा वेगळाच वाटते ही. आणि चिपकली मित्रांनो बघा, तिला सोडून देऊ आता, थोडं खेळू हिच्याशी. आणि मावराला लागून आपल्याला बघा लाल मासा आणि तो योगेश पाटे घेऊन येतो आणि टपामध्ये टाकते.
मित्रांनो बघा, तीन चार डब्यामध्ये मावरा टाकलाय आणि जास्त लाल मासाच आहे, म्हणजे लागूनच जास्त लाल मसाला आहे. आणि तर मंडळी आपली रापण आलेली आहे ते बघा. आणि तो बुचा सोडते आता सगळी, आणि ती बुचा एवढी सोडून घेतली की आपण रापण घेऊ आतमध्ये. आणि त्याचा बुचा सोडायचं काम चालू आहे. आणि मावरा दिसते मित्रांनो बघा. आणि बुचा पण आली ना आपली, रापण आलेली आहे सगळी. ह्यो मावरा पोहतोय थोडासा. तीन पोपट दिसताना आपल्याला इथं किती आहेत माहिती नाही नक्की, पण पावताना आपल्याला तीन दिसतात. आणि आता आपला मान आलेला आहे ना, मावरा तिथं शिन वागालते बघा, तिथं शिन मावरा वागालते, पोपट वागालता त्या दिसला असतील थोडं थोडं. मित्रांनो आपले रापण खेचून झाले पूर्ण. हे बघा मावरा हिरीस पुन्हा आहे पाका, बागरा, नालमासा, पोपट दोन तीन आहेत,
डॉल्फिन आले गेलं.
बाला वगैरे सगळं आहे. बघू तिथं आता काय काय मांडलं ते. लाल मासा जास्त दिसतंय, लाल मासा किती आहे बघा.
हवं हो, तो डॉल्फिनच्या बाई गेला तिथे. आली रे डॉल्फिन वाली. हो पुरं बरोबर ठीक आहे ती. जाम व्हिडिओ काय फाशी नाही.
आम्हाला तरी घे कसा दिसतो.
भारी हिरो हिरो डायरेक्ट भारी येतस.
एटीएमला जा, ती दोड दे. त्याला कला घेतो साधा सहजा. त्याला कोण नाही, ते मुदम येत नाही. हे दे दोरी दे टिमल्या बाईच्या. हे संदेश ती दोर दे. बाईच्या जीवाची राजा झाली इथं धरून.
आणि पहिला जिल्हा लावलाय आपला, तिकडे घेते विवेक कोहली. वार आहे म्हणून डुलते पका. हिरीस पण आहे त्यान, तर पाण्यान भरलाय जिल्हा.
पाणी बघा, पाणी पाणी हिरिसाचं पाणी आहे सगळा. हिरीस आहे म्हणून पाणी आहे. याला अरे सकलाय बारीक सकला, तो सकलाय बारका दाखवते नंतर. आणि बघा लाल मासा आणि बाला बघा झाला पहिला झिला आपला. आणि रितेश कोहली झिली मस्त लावते म्हणून त्याची तारीफ पण केली मगाशी थोडी. आणि दुसरा झिला रमण कोहली लावताना
तू वाले पंजाब झोपलास.
वले पण झोपला असू दे. अभ्यास पोपट आला, पोपट आता हिलन. हे रमण पोपट आलाय नाही इकडे दाखव ना सांग मग हसस का रे. आणि दुसरा झुला आलाय आणि दुसरे झिलन पोपट आलाय. अर्धा झिला आहे विवेकला वरून वरून सांगतात. आणि यो विवेक कोहली जो झिली घेत आहे, नमित शेंडी घेत आहे, भूषण उभा आहे, टिमल्या उभा आहे, संदेश उभा आहे, राम उभा आहे, सगळं उभा आहे. तिचा झिला हलते बस. <laughs> हिरिसान भरलेला झिला आर्या. दुसरा झिला वाचताना रामची गँग, राम हातगर या निस्ता हिरीस निस्ता किलबिल किलबिल झालाय मावराचा. दाखवा का इकडं. आणि तिसरा जिला आतमध्ये. आणि हिरीस बघा, हिरीस नुसता पाण्यान भरलेला येतंय, मावरा कमी येते झिलन. तो खलशी भरलेला येते पण तो पाणी येते त्याने म्हणून तो अर्धा अर्धा होते वरती आता ना. आता पा पाणी आता हलवते. कचकमार कचकमार रे. हा हा असं कचकमार पाणी घालवतात त्यांचा.
मावरा बघा मित्रांनो, जिवंत एकदम, बागरा बिगरा हात मशाज. बल्ला पण जिवंत आहे, नाल मासा पण जिवंत आहे एकदम. आणि मित्रांनो एकदम फुल जिला आलेला आहे, हेरिसन भरलेला फुल जिला. सगळी कंत्री चालून टाकली ही निघली. आणि चौथा जिला घातला आपला, वार आहे म्हणून हलते सगळा. आणि जिला फुलाई. आणि चौथा जिल्हा वाचलाय आणि खाली मारू दे सांगते राम राम नोट हाय जो बघा मावरा या निस्ता नाल मासा मित्रांनो, नाल मासा बागरा आणि पाला बघा. चिरी आली उरकी विमान सकला बारीक सकला मित्रांनो, सकला बघा बारका. आणि निचूक बघा, निचूक आणि दोघं बाजूशी सेम दिसतात. यो सकला आहे आणि यो निचूक आहे. यो चिटाकते काय म्हणून चिटकवूया. चिटकल काय तुझ्या म्हणून पात्याला कसं चिकटस. हा, फाशी दिली रिस्काला. मित्रांनो कावला आलाय आपल्याला, याला कावला बोलतान आणि चांद पण बोलतान. तर बघा कसा आहे चांद. इनशी एवढा असा बघलो तर सेम सुरमईच वाटल, चमकल बघा असला. या कावलाला आता उरवूया आपण. आणि कावला उरतय. आणि आपला लास्टचा जिल्हा घेतलेला आहे आणि मावरा खापला आवराच पाचवा जिल्हा, ह्यो पाचवा जिल्हा आहे आणि खापला. आणि मित्रांनो यो नॉले बागरा आहे, यो यो त्याल्या बागरा आहे. सूर्य बारीक नॉले बागरा आहे, जिवंत आहेत. कसला घ्यायला बाबा. आणि आमची झिली येताना ही दांडीत निघली, कारण ती झिलीनो जाम लोड असते हिरिसांचे. टिंकू तिला आता टाईट करते लावून मस्तपैकी. ही बाटली इथून निघलेली आमची. आणि अंतिम खेळ, अंतिम गेंद, शेवटचा षटकार. या लाल लाल खजाना हलवून देस. आणि मावरा हा? आणि मानाचा सगळा मावरा संपलेला आहे सांगते आपला डिंगी मॅन रमण धोंडू उर्फ डहाणू. नितेश, काहीतरी माहिती दे मावरा बद्दल या.
काय राजेश खन्ना तर दिसायला चांगल्यासारखा
त्याला खातान काय
खाणारे खातात.
खाणार खातात. यो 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 काय प्रकार आहे त्याचा? यो
ह्यो तो बघ असं चिपकतोय,
चिपकते तो माहिती आहे, पण ते कात असा का हो त्याला दिलाय <laughs> देवाने बनवताना.
तो त्याला मार लागलेला आहे. तो नाही.
फेक फेक. अजून काहीतरी माहिती दे मावरीची. आणि लाल मासाची साईज आता मोठी झाली थोडी, मोठी झाली साईज लाल मासाची. उरव बाबा इकडे जिताई मग इकडे उरव. मेला दिलो का आता कॅच लागला लागला.
आता माझ्या लागला असता.
यो पोपट कावळा बघला, चिरी बघली, आता पोपट बघा.
जाऊन आल्या बघाव.
चला आपला आता काम तमाम झालेला आहे, तो आता घेऊ आपण आतमध्ये. तर मंडळी आपला मावरा घेऊन झालेला आहे सगळा, पाच जिल्ह्यांचा यो सगळा मावरा. आणि यावरात बिसा हिरीश झाला. रितेश कोहली काय दाखवत आहे
बघा
ते बघतानाच सगळं जण.
ते आता विवेकच्या लग्नात मालवण टाकायला लावायचं आहे.
आणि तुझे मांडवण निचूक आलेलं आहे, ते निचूक टांगू
चालेल
ते भरतच की हाताने दिलंस.
आज भरते ना.
मित्रांनो तो, तो म्हणजे नुसता पाणी पाणी येत होता आपल्या जिल्ह्यात, तो दाखवतो तुम्हाला हिरीस. हिरीस मग नुसता तोच झिला नाही, आपले पाच जिल्ह्यांना तोच नुसता आलाय. आणि तो आला नाही का नाही नुसता पाणी पाणी येते जिल्ह्यांना, मावरा कमी येते. पाच जिल्ह्यांचा मावरा पक्का झाला असता आपला. तर मित्रांनो हा जेलीफिशचाच प्रकार आहे, याला हिरीस बोलतो आम्ही. तुम्ही काय बोलता सांगा, तुम्ही काय बोलला सुद्धा. याच्या आतमध्ये एक तो काला डॉट आहे, तो मला वाटतं जीव असेल त्याचा. आणि जाम आलेला आम्हाला, हे बघा किती आहे. आणि या जेलीफिशची खाज येत नाही म्हणून मी त्याच्यात हात घालतोय. दुसरं येतं त्याची जाम खाज येते आणि पाण्याला घेऊन येते सोबत तो. हे बघा नमस्कार मंडळी, तर आज आपण रापणीमध्ये कशी रापण खेचतात आणि कसा मावरा आला आणि कसा घेतला आपण मावरा तो सगळा दाखवलाय. आणि मस्त मच्छी आली आपल्याला आज. लाल मासा, बागरा, घागरा कमी आहे पण लाल मासा जास्त आलेला आहे. आणि आवडले असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता माझा काम चालू आहे, काम करायला लागेल म्हणून मी व्हिडिओचा एंड करतोय. आणि काळजी घ्या, बाय बाय.